नमस्कार, मी उपेंद्र पंडित, अध्यक्ष, जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन. हे 14वं एडिशन आहे आपलं. प्रथम मी सर्व रनर्सचं साताऱ्याच्या म्हणजे ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये स्वागत करतो. तसंच मी साताऱ्याचे जे लोकल आहेत सर्व रनर्स प्लस नागरिक यांना आवाहन करतो की तुम्ही उद्या या रनर्सचं प्रोत्साहन करायला, त्यांचा उत्साह वाढवायला आपल्या घराच्या बाहेर येऊन या रूटवरती दोन्ही बाजूला उभं राहून त्यांना चिअर करावं. तसं सातारकर हे खूप चिअर करतातच, ते अतिथी देवो भव या संकल्पनेवर आहेतच आणि त्यांच्यामुळेच या रनर्सचा उत्साह वाढतो आणि आपली मॅरेथॉन ही एवढी फेमस झालेली आहे. तरी मी पुन्हा एकदा साताऱ्याच्या जनतेला अपील करतो की त्यांनी तुमचा जो नेहमीचा प्रमाण तुम्ही जे सेट केलेलं आहे ते अजून एक लेवल वर उंचवावं आणि सर्व रनर्सला चेअर करावं. त्याचबरोबर आपला जो रूट आहे, जो पोलीस परेड ग्राउंड ते नगरपालिका आणि नगरपालिकेपासून बोगदा आणि तिथून पुढे प्रकृतीपर्यंत, तर हा रस्ता वाहतुकीसाठी तो सकाळी 6, 5:30 वाजल्यापासून ते 10 वाजेपर्यंत बंद असणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याची थोड्याशा गैरसोयीबद्दल पण मला अपेक्षा आहे की नागरिक जो हा मॅरेथॉन हा उत्साह एक सण म्हणून सेलिब्रेट करतात ते आम्हाला ऍडजस्ट करून घेतील. प्लस सर्व रनर्सना पुन्हा एकदा मी सांगतो की वातावरण खूप चांगलं आहे, पाऊस होतोच आहे, त्यामुळे वाटेत धबधबे आहेत आणि पूर्ण धुकंही, आपलं नशीब चांगलं असं धुकंही रस्त्यावरती असेल. तर सर्वांनी रूटचा आनंद घ्या आणि ही मॅरेथॉन मजेमध्ये कंप्लीट करा.
एकंदरीत किती यंदा स्पर्धेत?
आता एकंदर आपलं रजिस्ट्रेशन 8,500 झालेलं आहे, पण आज आता संध्याकाळपर्यंत किती दूर गेले हे आपल्याला कळेल. तर पण तरी अंदाजे 7,500च्या वर रनर्स उद्याच्याला रनिंग करणार आहे.
यावर्षी जे आकर्षण आहे?
या वर्षीचं आकर्षण म्हणजे आपण प्रत्येक रूट वरती 8 चिअरिंग स्टेशन केलेले आहेत आणि सर्व रूट सपोर्ट आपला आहे, त्यामुळे रनर्सनी ती एन्जॉय करावी. प्लस ग्राउंड वरती पारंपरिक वाद्य आहेत, पोलीस बँड आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतापराव गोळे, मेडिकल डायरेक्टर, जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन 2025. आम्ही सर्वजण आता एक्सपोला आलेलो आहोत. बीब डिस्ट्रीब्युशनचं काम सुरू आहे, पण छोटीशी माहिती आम्हाला द्यायची होती की यावर्षी आपल्या सातारा हिल हाफ मॅरेथॉनचे जे मेडिकल पार्टनर आहेत, पल्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, त्याचे डॉक्टर आदिश पाटील आहेत, डॉक्टर कदम आहेत, हे चेस्ट फिजिशियन इंटेन्सिव्हिस्ट आहेत. तर यावर्षी आपण जी मॅरेथॉन ऑर्गनाईज करणार आहे, या मॅरेथॉनच्या दरम्यान, मॅरेथॉनच्या नंतर सर्व स्पर्धकांसाठी आपण जी वैद्यकीय तयारी केलेली असते, आपली साधारण आठ एड स्टेशन्स असतात. या आठही आठ स्टेशनमध्ये cardiac ambulance with doctor, with staff, with paramedical staff अशी ऑर्गनायझेशन असते. याशिवाय 6 ते 10 या दरम्यान आपल्या मॅरेथॉनच्या रूटच्या मागं जी काही गावं डोंगर दऱ्यांमध्ये बसलेली आहेत, त्यातून कोणाला काही वैद्यकीय प्रॉब्लेम झाला तर त्यासाठी वेगळे कार्डियक अँब्युलन्स आपण फिनिश लाईन हे टर्न अराउंड लाईनच्या पलीकडे ठेवलेली असते. या आठ कार्डियक अँब्युलन्स ठेवून आम्ही थांबत नाही, तर यावर्षी दर प्रत्येक स्क्वेअर मीटर जो आहे मॅरेथॉनच्या रूटवर आम्ही पाच बाईक अँब्युलन्सेस ठेवलेल्या आहेत की जेणेकरून एखाद्या रनरला काही सिरियस प्रॉब्लेम झाला तर त्या रनरला उपचार करण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विलंब होऊ नये असा आमचा प्रयत्न असणार आहे. या बाईक अँब्युलन्सवर हँडहेल्ड ऑक्सिजन, AED याची तयारी असणार आहे. याशिवाय त्या फिनिश लाईनच्या पलीकडे पल्स सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही एक मेडिकल टेंटची निर्मिती केलेली आहे. साधारणपणे 125 लोकांची टीम, ज्याच्यामध्ये डॉक्टर्स, इंटेन्सिव्हिस्ट, कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर कौशिक पाटील हे सगळेजण इन्व्हॉल्ड आहेत. यांच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या 8,500 रनर्सची आणि 2,500 व्हॉलेंटियर्सची काळजी घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी doctor Omkar Patil, director, pulse super speciality hospital, Satara. ह्या वर्षीची जी आपली सातारा हिल मॅरेथॉन आहे 2025, तर ह्या मॅरेथॉनला आम्ही ऑफिशियल मेडिकल पार्टनर म्हणून इन्व्हॉल्व्ह झालेलो आहोत. ह्या वेळेला जो आम्ही टेंट उभा केला फिनिश लाईनला, त्या टेंटमध्ये साधारणतः टोटल 14 बेड्स आहेत. त्याच्यामध्ये आयसीयूचे तीन बेड्स आणि साधे नऊ बेड्स. म्हणजे जे आपण म्हणतो की आयसीयू ऑन the wheels, जसे सगळ्या गोळे सरांनी माहिती दिली की अँब्युलन्सेस आहेत, त्याचसोबत फिनिश लाईनला आपण एक आयसीयू बॅकअप जर लागला तर तिथे उपलब्ध असावा. आमच्या पूर्ण टीममध्ये orthopedic surgeon, surgeon, chest physician, cardiologist आणि पाच इंटेन्सिव्हिस्ट अशी सगळी टीम आहे आमची. त्याच्याबरोबरच फिनिश लाईनच्या समोरच आपलं हॉस्पिटल असल्यामुळे तिथे लागणार जे काही मेडिकल सपोर्ट लागेल तो त्यावेळेला उपलब्ध तिथे समोरच होईल. आणि जर का कुठल्या पेशंटला कार्डियाक काही सपोर्ट लागला तर कॅथलॅब सुद्धा आम्ही ते 3 ते 4 तास चालू ठेवणार आहोत. तर हा सगळा जो मेडिकल बॅकअप आहे, ह्या वर्षी आम्ही पल्स सुपर स्पेशालिटी माध्यमातून सातारा हिल मॅरेथॉनला देतो आहोत. सो सर्व रनर्स साताऱ्यामध्ये स्वागत आहे आणि त्यांना कोणतेही मेडिकल प्रॉब्लेम येऊ नये याची आम्ही पूर्णतः काळजी घेऊ.